नागपूरात पावसाच्या ब्रेकनंतर उकाड्यामध्ये वाढ झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. बुधवारी नागपूरचं कमाल तापमान चौतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसवर येऊन पोहोचलेलं होतं. उकाड्यामुळे सध्या नागपूरकर हैराण झाल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूरमधून ही महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
सतरा ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान विदर्भात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला होता. मात्र हा अंदाज आता फोल ठरत असल्याचं दिसत आहे. अशातच जे आहे ते नागपूरसह संपूर्ण विदर्भातील नागरिकांना आता प्रचंड उकाड्याच्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे, त्याचा सामना करावा लागत आहे. कारण पावसाने दडी मारलेली आहे आणि पावसाने दडी मारल्यामुळे वातावरणात जो आहे तो उकाडा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. हवेतील आर्द्रतेचे प्रमाणही ही पंच्याऐंशी टक्क्यावर पोहोचलेले आहे, नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचल्यामुळे दमट वातावरणामुळे मोठ्या उकाडा जो आहे तो त्या त्याला त्याचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. अशातच आता पंचवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यानही पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. घरी बसलेले जे बंद करून ठेवण्यात आलेले कूलर आणि ए सी होते ते पुन्हा एकदा बाहेर निघालेले आहेत. घामाच्या धारा अक्षरशः निघत आहेत आणि त्याचा त्रासाला जो आहे तो नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. ढगाळ वातावरणामुळे वातावरणातील जो उष्णता आहे ती उष्णता बाहेर पडत नसल्याचं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. मात्र येत्या काही दिवसात पाऊस पडेल आणि पुन्हा एकदा गारवा येईल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.